नमस्कार, मी सुनील घोडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो हिमाचलमध्ये. आणि आपण समोर पाहतोय या हिमालयातील बर्फाच्छादित पर्वतरांगा, कडाक्याची थंडी, किंबहुना हाडे गोठवणारी थंडी, अतिशय सुंदर नजारा. आणि आपण पाहतो ही हिमालयन सर्व लाईफ, हिमालयन जीवनशैली, उंचवट्यावर बांधलेली घरं, डोंगररांगामध्ये पसरलेली पाईन वूड्स, देवदार वृक्ष आणि हे आमचे बंधुराज. अतिशय सुंदर नजारा आपण समोर पाहतोय. बर्फ कोसळल्यामुळे सफेद झालेल्या पर्वतरांगा, उंचच पसरलेल्या खोलवर दऱ्या.
इनक्रेडिबल, खूप सुंदर, खूप सुंदर. हिमालयातल्या धौलाधार रांगेंचा हा प्रदेश आणि ही तिथली हिमालयन वाईल्ड व्हिलेज एरिया. समोर ते आपण पाहतोय तिकडे हिमालयाचं शिखर आहे. तिकडे एक सफेद सफेद दिसतंय ते, तिकडे बर्फ पडलाय. आणि ही आपण खाली बघतो ती इथली व्हिलेज लाईफची ॲग्रिकल्चर. अशा पद्धतीने इकडे शेती होते. समोर नड्डी व्हिलेज आहे आपण जे पाहतोय ते. आता आपण आणखी इकडे पुढे जाऊया आणि हे पाहूया. इकडे आमचे बंधुराज शूटिंग करतायत, बंधुराज इकडची. आणि हे जे समोर दिसते ते सहजयोगाची अकॅडमी आणि इकडे खाली दिसते ते इंटरनॅशनल स्कूल. आणि हा संपूर्ण हिमालय पर्वतरांगेंचा परिसर खूप सुंदर, खूप असं नैसर्गिक सौंदर्यतेने नटलेला हा परिसर. आमचे बंधुराज पण खूप खुश झालेले आहेत, आनंदी झालेले आहेत आणि ते शूटिंग करतायत. खूप सुंदर, व्हेरी नाईस. ह्या खरंच परमेश्वराने मुक्त हस्ताने वर्षाव केला आहे या हिमालयामध्ये. खूप सुंदर.
काही घरं बघ
हे समोरचा परिसर बघतोय आपण, सर्व पहाडी एरिया आहे.
नाही, गाडी अर्ध्या रस्त्यात. ही घरं बघ,
ही त्यांची शेती अशा प्रकारे. खूप सुंदर, खूप नाईस.
हे बघ, 10 फूट जवळजवळ 20 फूट जवळजवळ गॅलरी. हे बघ, ही गॅलरी.
आणि आपण आता पाहतोय हे हिमाचलमधील धरमशाला येथील जगातील सर्वात उंचीवर बांधलेले क्रिकेट स्टेडियम आणि समोर हिमालयाचं होणारं विहंगम रूप, बर्फाच्छादित पर्वतरांगा, कडाक्याची थंडी आणि सुंदर असा हा नजारा आपण नक्की जरूर एकदा पाहावे. आणि आता आपण पाहतोय ही चहापत्तीची बाग. अतिशय सुंदर असा हा नजारा, निसर्ग आणि संध्याकाळची पडलेली सोनेरी किरणं, त्यातून हिमालयाचं शुभ्र स्फटिकाप्रमाणे होणारं दर्शन, अतिशय सुंदर मनमोहक दृश्य. आपण आता पाहत आहोत हिमालयन मोर. अतिशय सुंदर असा हा मोर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. आणि आता आपण पाहतोय हे सहजयोगाचं इंटरनॅशनल स्कूल. परमपूजनीय श्री माताजी निर्मला देवी यांनी 1985 साली या स्कूलची या हिमालयाच्या धौलाधार पर्वतरांगांच्या कुशीमध्ये स्थापना केली. अतिशय सुंदर परदेशी रचना असलेले हे स्कूल अतिशय सुंदर या हिमालयाच्या कुशीमध्ये स्थापन केलेले आहे, आपण पाहतोय. तर मंडळी, मी सुनील घोडविंदे आपली आता रजा घेतो. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. हीच माझ्यासाठीची पोचपावती असेल, जेणेकरून माझे असेच सुंदर नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.